तर नमस्कार मंडळी, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, व्हेजिटेबल्स बघितल्या होत्या आणि आपण गार्डन टूर केलेली होती. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की आपल्या गार्डनमध्ये कोणती कोणती फुलं फुललेली आहेत आणि कोणती फुलझाड आहेत. ह्या गार्डन म्हणजे ह्या व्लॉगमध्ये आपण फक्त आणि फक्त फुलझाडेच बघणार आहेत, भाज्या वगैरे नाही बघणार मिळत. फुलं तुम्हाला कसं आवडेल की फुलं फुललेले आहेत तीच बघायची आहेत की कळ्यासुद्धा बघायच्या आहेत की फुलझाडे सग सर्वच बघायचं आहे? तर चला आपण सुरुवात करूयात, सर्वच बघूयात आपण, फुलझाडेच बघूयात. पण इथे आपली झिनी आहेत. ह्याचा कलर आहे ना, हा एकदम राणी कलर आहे, बट हा ना व्हिडिओमध्ये काही छानसं असं दिसत नाही आहे, जाऊ द्या, इग्नोर करू. इथे गजानी आहेत, दोन आहेत छोटे छोटे. त्यानंतर इकडची गजानी आहे, ही फुललेली आहे, छान असं फुल त्याला आलेलं आहे, अगदी छोटंसं आहे पण छान आहे. इथे आपली पुन्हा झिनी आहेत, हे मल्टीपटलवालं व्हाईट आणि रेड. त्यानंतर इथे क्लार्डिया किंवा जर्मलचं फूल आलेलं आहे, छान असं आहे. खूप साऱ्या त्याला कळ्यासुद्धा आल्या आहेत आणि खालीसुद्धा दोन झाडं आहेत, तीसुद्धा वाढतील. पुढे आपली इकडे अडॅनियम्स आहेत, अडॅनियमच्या एका व्हरायटीला फुलं आलेली आहेत, छान अशी फुलं आहेत. त्यानंतर अजून आपल्याकडे एक, दोन आणि ही तीन, पाच, ही छोटीशी कटिंग आहे. त्यानंतर इथे सुद्धा एक आहे. हे अडॅनियम अजून फुललेले नाही आहेत, त्यांना नंतर फुलं येतील. तर त्याच्यानंतर इथे आहेत आपली शेवंती पिंकवाली, इकडे पुढे दाखवतो मी तुम्हाला, तीच आहे ती. इकडे झेंडूची फुलंसुद्धा थोडीफार फुललेली आहेत. बिजलीला फुलं येतील की नाही मी कन्फर्म नाही मिळत, बघू फुलं आली तर ठीक, नाही तर आपण त्याला काढून टाकूयात. इथे आपली शेवंती आहे पिवळीवाली. त्यानंतर खाली बघितलं तर इकडे एक झेंडूचं रोप आहे, खूप छान वाटत आहे ते सुद्धा. इथे मी निडेलियाची दोन आहेत आणि हे जरॅनियम, जरॅनियमची सुद्धा दोन आहेत आपल्याकडे. आणि हे डेहलिया तुम्ही बघतील, मागच्या व्हिडिओमध्ये ही कळीच होती, आता पूर्णपणे फुललेली आहे. बट खरं सांगतो मी ह्या फुलाच्या प्रेमात आहे, मला हे फूल खूप आवडलेलं आहे. त्याला अजून कळ्यासुद्धा आहेत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. पुढे बघितलं आपण तर इकडे अस्टरचं आहे, बट ते मरण्याच्या ह्याच्यातच आहे, बघूयात ते जगलं तर जगलं. इकडे आपली पिंकवाली शेवंती तर बघा काय ब्युटिफुल स्पॉट झालेला आहे ना. ही बटन शेवंती आहे पिवळीवाली. त्यानंतर ही आपली जी तीन चार वर्षापासून आपण काडी लावून सांभाळत आहेत ती आपली शेवंती, किती छान कलर आहे ना आणि किती गुच्छा गुच्छामध्ये त्याला फुलं येत आहेत. त्यानंतर पुढे बघितलं तर इकडे झेंडूचीच आहेत, हे ह्या कुंडीत आहेत, ह्या कुंडीत. आणि त्याच्यामध्ये एक मी काडी लावून प्रॉपगेशन केलं होतं, ती त्याच्यामध्ये लावलेली आहे. पुढे आलो तर इथे पुन्हा पिवळीवाली शेवंती आहे छोट्याशा डब्यामध्ये. त्याच्यामध्ये ना बेबी प्लांट्स पण खूप निघत आहेत.
जर तुम्ही माझ्या आसपासच्या एरियामध्ये राहत असाल आणि जर तुम्हाला बेबी प्लांट्स पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला आवर्जून देईन. आणि जर लांब राहत असतील तर मी अजून ऑनलाईन शिपिंगमध्ये म्हणजे नाही आहे, मी नाही करत आहे, त्याच्यामुळे मी नाही देऊ शकत. पण जर तुम्ही माझ्या आसपासच्या एरियात राहत असतील तर मी तुम्हाला नक्कीच देईन. त्याच्यानंतर इथेसुद्धा एक शेवंतीच आहे. ही मला पर्पल शेवंती सांगितली होती, पण त्याची अजून फुलं आलेली नाही आहेत, तर मी कन्फर्म नाही. ही सुद्धा झेंडूचं एक रोप आलेलं आहे इथे. आणि इथेच खाली एकदम छोटी छोटी रोपं आलेली आहेत. I think ती मिरचीची आहेत, तर ती इग्नोर करूया कारण की आपण फुलं बघणार आहेत. इथे सुद्धा एक शेवंती आहे, ह्याला कळ्या तर नाही आहेत, बघूयात आता. त्यानंतर इथे सुद्धा एक बिजली आहे, ह्याला सुद्धा मला होप नाही आहे की ह्याला फुलं येतील. पण जर आपण फुलं बघणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये तर हे फुलसुद्धा आपण कसं इग्नोर करू शकतात. हे आहे स्ट्रॉबेरीचं फुल, किती छान वाटतंय ना. पुढे बघितलं तर आपण इथे सुद्धा एक फ्लावरिंग प्लांट आहे, ह्याचं नाव नाही माहिती मला. त्यानंतर इथे मल्टीपेटलवाला पिटुनिया लावलेला आहे, त्याला कळी आलेली आहे. इथे आपले डेहलिया आहेत, मिनी डेहलिया, छान असे वाढत आहेत, त्यांना खूप साऱ्या कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. ह्यावाल्या व्हरायटीला सुद्धा कळ्या आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे वळालं तर इथे सुद्धा झिनिया आलेली लावलेली आहेत. गुलाबी, गडद गुलाबी असा रंग आहे, राणी कलरसारखा आहे. इथे सुद्धा फुललेला आहे. व्हिडिओमध्ये कलर वेगळा दिसत आहे, बट रियालिटीमध्ये त्याचा राणी कलर आहे. ह्याच्यामध्ये सदाफुली आहे हायब्रिडवाली. त्यानंतर इथे पुन्हा मिनी डेहलिया लावलेले आहेत, हे मोठावाला डेहलिया. आणि इथे आहेत आपली झेंडूची रोपं. किती छान वाटत आहेत ना, असं वाटतं की शेतामध्येच लावलेली आहेत. आणि आपण ग्लॅडुलसला तर विसरू नाही शकत, भले याला फूल नाही आलं तरी ह्याच्या पानं मला खूप आवडतात. तर बस इतकंच सांगायचं होतं आणि इतकंच दाखवायचं होतं. तर हेच आपलं छोटंसं गार्डन आणि ह्याच्याच आपण व्हिडिओ नेहमी नेहमी टाकत असतो. तर माझ्या गार्डनिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही असेल तर मला कमेंटसुद्धा करा, माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चेतन्स ब्लॉग नेहमी बघत राहा. चला guys, bye bye, take care.